अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी सोहळा व पादुका दर्शन नेरूळ सेक्टर अठ्ठावीस येथे पार पडला. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर अशोक गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यंदाही पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्री गणेश सोसायटीमधील रहिवासी, नेरूळवासीय तसेच असंख्य स्वामी भक्तांनी उपस्थित राहून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतले.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री गणेश सोसायटीमधील रहिवासी, नेरूळवासीय तसेच असंख्य स्वामी भक्तांनी उपस्थित राहून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतले.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर.
यावेळी माजी उपमहापौर अशोक गावडे व त्यांच्या पत्नी निर्मला गावडे यांच्या हस्ते पादुकांची व पालखीची आरती करण्यात आली.
जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती हो बाळू, आरती हो बाळू चरणी देवी माता. जय जय स्वामी तू अवतरला, तू अवतरला. जगोद्धारासाठी राया तू भक्त भक्त करा तू होती, तू होती. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती हो बाळू, आरती हो बाळू चरणी देवी माता. तुझा अवतार, तुझा अवतार, त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू आकार. नगे पार, नगे पार. जैसे जळमळ कैसा, जैसे जळमळ कैसा करुणी उद्धार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ.
आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी देवी रामाचा. देवा देव ओम स्वामी राजा, ओम स्वामी राजा. मंगल मंगल गाती मंगल मंगल गाती स्वामी सर्वनाया. अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता माझी शरणागता माझी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती हो वाळू आरती हो वाळू चरणी देवी रामाचा. लीला करणे जगमग उतरली जगमग उतरली. जय ऐकून झाली जय ऐकून झाली चरणी अनुभवले. तुझा मुक्ता तुझा मुक्ता श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती हो वाळू आरती हो वाळू चरणी देवी रामाचा. आरती स्वामी राजा कोटी अजिंक्य तेजा, ओम गुरु माय बाप प्रभु अजानु तेजा. आरती स्वामी राजा पूर्ण ब्रह्म नारायण देवा स्वामी समर्थ. त्रिलोकी अंतर्कोटी आले वैकुंठनाथ. आरती स्वामी राजा कोटी अजिंक्य तेजा, ओम गुरु माय बाप प्रभु अजानु तेजा. आरती स्वामी राजा विनया वितरीले भोले बाबरी धन साधकाने केले आपुल्या समान. आरती स्वामी राजा कोटी अजिंक्य तेजा, ओम गुरु माय बाप प्रभु अजानु तेजा. आरती स्वामी राजा अखंड प्रेम रामे स्वामी दयाला सत्यदेव सरस्वती आम्हा समान. आरती स्वामी राजा कोटी अजिंक्य तेजा, ओम गुरु माय बाप प्रभु अजानु तेजा. आरती स्वामी राजा.
ओम राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय यं कामेश्वरै सोनाथ कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं कुरु राज्यं राज्यं पारमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायीशा सार्वभौमः सार्वायशा नारापरार्गात् दिव्ये समुद्रपर्यन्ताय एकरातिरतेश श्लोको मिहितो प्रविष्टारो मत्तस्यावचन्द्रे आविश्वदस्य कामप्रिय विश्वे देवा सभासरिति. ओम एकदन्ताय विद्महे धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ओम दिगंबराय विद्महे त्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज पुष्पांजलिं समर्पयामि. सदा सर्वदा योग उद्या पहाटे ठीक साडेपाच वाजता सायंची सामोरमान सुरू या सेवेसाठी सहभाग आहे. ज्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थांचे दर्शन असेल यथाशक्ती देणगी द्यायची असेल अशा सर्व भक्तांनी स्वामी समर्थांच्या पालखीच्या उजव्या बाजूला सेवेकरी बसलेले आहे. तेथे देणगी पेटी दिसतात, तुम्ही शकता. अन्नदान व दानदान सेवेत सहभागी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
यावेळी माजी नगरसेविका स्वप्ना गावडे, समाजसेविका मनाली गावडे तसेच समस्त गावडे कुटुंबीय या पादुका दर्शन व पालखी सोहळ्यास उपस्थित होते.
जय स्वामी समर्थ. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या श्री गणेश हाऊसिंग सोसायटीमध्ये स्वामींनी स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी आमच्या पद्धतीने, आमच्या छोट्याशा प्रयत्नाने आम्ही त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करीत असतो. वास्तविक पाहता जिथे विज्ञान समज संपतं त्या ठिकाणी अध्यात्म चालू होतं आणि गुरुविना सर्व सृष्टी ही नसल्यासारखी आहे आणि ते गुरुस्थानी असणारे आमचे स्वामी समर्थ आज आमच्या घरामध्ये त्यांनी येऊन आम्हाला जो आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वादाच्या माध्यमातून ह्या पालखीचे नियोजन करते आमचे अक्कलकोट स्वामी गुरुजी आणि संतोषजी भोसले यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे दर्शन आम्हाला आमचे भाग्य लाभतं, म्हणून मी त्यांना धन्यवाद देईल आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करील ह्या राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदो आणि सर्वांना चांगल्या प्रकारची बुद्धी देवो, अशा प्रकारची स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करतो.
सो प्रभागातील नागरिकांसाठी आपण स्वामींच्या चरणी काय प्रार्थना कराल?
मी प्रभागातील नागरिकांसाठीच आणि नवी मुंबईतील सर्व नागरिकांसाठी एक प्रार्थना करील की त्यांचं सुख समृद्धी संपन्न हो, त्यांना सद्बुद्धी देवो आणि देशप्रेम त्यांच्यामध्ये जागृत हो, अशा प्रकारची सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी देईल.
संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट, अक्कलकोट. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग ह्या भागे फिरत आहे. ज्या गोरगरिबांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, आबालवृद्ध स्वामी भक्त, अपंग ह्या लोकांना अक्कलकोट क्षेत्री माहिती नाही, त्यांच्यासाठीच श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ही पालखी परिक्रमा राबवत आहे. ज्या स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थांनीच स्वतः त्यांच्या गावोगावी जाऊन त्यांना गोरगरिबांना, आबालवृद्ध स्वामी भक्तांना दर्शन घेऊन मनोइच्छित कामना आणि संकल्पित कामना पूर्ण करण्यासाठी स्वामी महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग फिरत आहेत. ही पालखी परिक्रमा दोन हजार चोवीस एकवीस नोव्हेंबर ते दोन हजार पंचवीस जून सव्वीसपर्यंत ही पालखी परिक्रमा महाराष्ट्रभर फिरत आहे.
मी सर्वप्रथम अक्कलकोट महाराजांचे आणि स्वामींचे खूप खूप आभार मानते की ते आम्हाला हे जे एक सेवा करायची संधी आम्हाला स्वामींची देतात, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि मी पूर्ण नवी मुंबईतील जनतेला आवाहन करते की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे येऊन दर्शन घ्यावे. जसं स्वामींनी महाराजांनी सांगितलं की अक्कलकोटला जाऊन ज्यांना दर्शन घेता येत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणीसुद्धा आम्ही इथे आज पालखी ठेवून आणि जास्तीत जास्त गोरगरिबांनी सर्व नवी मुंबईतील जनतेने ह्याचा आशीर्वाद घ्यावा. आणि मी स्वामींकडे आज परत एकदा परत आभार मानते की माझ्या पक्षातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे की तुम्ही आम्हाला ही जी सेवा करायची संधी दिलीत, अशीच संधी परत एकदा आम्हाला पुढच्या दर दरवर्षी द्याल अशी मी विनंती करते. धन्यवाद.